नाव शुभांगी रामा जाधव.
मुक्काम?
मुक्काम पोस्ट कालवडे, मुक्काम पोस्ट कराड, जिल्हा सातारा.
बरं. काय प्रॉब्लेम होता?
प्रॉब्लेम कॅन्सरचा. माझ्या आत्तीच्या मुलगीला कॅन्सर होता.
हं,
त्यांना इतकं त्रास होतो ना, 3 वर्ष झाले. 3 वर्ष ना त्यांना जवळजवळ 2 कोटी रुपये दवाखान्यात घातलं, पण त्यांना कुठेही फरक पडला नाही.
हं.
आम्हाला माहितीवरून कळलंय आणि इथून आम्ही औषध घेतलंय. एक 15 दिवसात कसं रिझल्ट येईल म्हणून सांगितलं. मग 15 दिवसानं आम्ही औषध घेतले. 15 दिवसांनी त्याची रक्त लघवी चेक केलं, परत सोनोग्राफ केलं, MRI केलं, तर त्याला नॉर्मल रिपोर्ट आला आहे.
15 दिवसामध्ये?
म्हणजे 15 दिवसामध्ये म्हणजे इतका फरक पडला ना, 2 कोटी रुपये कुठं आणि हे आयुर्वेदिक औषध कुठं. साक्षात आम्हाला असं वाटतंय की देवानंच आम्हाला हे मार्ग दाखविला, म्हणून आम्ही इथंपर्यंत आलो. आणि ती तिचं तोंड सुजत होतं, हातपाय सुजत होतं, पोट पण फुगत होतं, तिचं संपूर्ण कमी झालंय आणि व्यवस्थित झाले. आणि 2 दिवसानं 3 दिवसानं त्याला सारखी ॲडमिट करायला न्यायला लागतं, पण ते आता जवळजवळ महिना 1.5 महिना झाला, एकदा सुद्धा दवाखान्यात गेले नाही.
काही गोळ्या औषध दवाखान्याचे आता काही?
अजिबात काय नाही.
बरं. आणि त्याच्या आधी दवाखान्यात डॉक्टरनी काय म्हणले होते? काय गॅरंटी वगैरे त्याची त्यांची?
डॉक्टरनं म्हणलं होतं की जवळजवळ ह्याला 5 का 6 वर्षपर्यंत त्याला, म्हणजे अगोदर 3 वर्ष त्याला आजारच नाही. 3 वर्ष नाही ती इतकी आजारी, महिना 2 महिन्यांनी इतकी आजारी पडायची, त्याला लास्टच कोण म्हणायचं.
हं,
म्हणजे जवळजवळ त्याला 2-2.5 वर्ष दिलेला त्याला, ते हाय तिच्यात तू सुखी आहे म्हणले ते.
हं, हं, हं,
पण इथून जे गेले ना ते, तर त्याला असं वाटतं की त्याला कॅन्सरचा, म्हणजे ब्लड कॅन्सर आहे त्याला.
हं.
ब्लड कॅन्सरचा आजार नाहीच त्यांना, अजिबात नाही.
रिपोर्ट वगैरे बी नील आले.
सगळं नॉर्मल आलं.
बरं. आणि ते किडनीचं जे पेशंट होते ते?
किडनीचं पेशंट एक असे होते की मुतखडाचा आजार होता त्यांना. मग 1.5 लाख रुपये कराड दवाखान्यामध्ये घातलं. 1.5 लाख रुपये घालून पण तिच्या किडनीला आणि डबल पू आणि रक्त झालंय आणि डबल आणि तिच्यात खडं जमा झाले ते.
हं,
म्हणजे एकदा ऑपरेशन करून 1.5 वर्ष 1.5 लाख रुपये घालून पण त्यांना काही फरक पडला नाही. 2-2.5 महिने ना हाय तसं त्रास होत होतो.
हं.
जवळजवळ रक्त आणि पू मणकेपर्यंत आलेला. मग त्याची काय गॅरंटीच नव्हती. दोन्ही किडनी तिची फेल झालेले. मग म्हणलं आमच्या आत्यानं सांगितलं की हाय आयुर्वेदिक औषध चांगले, तुम्ही येऊ शकताय. तिथं बघितलं, आता 2-3 लाख रुपये इकडं घातलं, आता बघू काय होईल ते, म्हणून आम्ही अपेक्षेनं आलो. पण देवानं खरंच चांगलं केलं. दोन्ही किडनी पण चांगलं झालं, किडन्यातलं खडं पण निघालं, पू पण निघालं. 15 दिवसात इतकं रिझल्ट आला ना, ते माणसाला तांब्याभर पाणी उचलत नव्हतं. आता त्यांना म्हणा गाडी उचलून दाखवतं तर एका हातानं उचलू शकतो, एवढा त्यांना रिझल्ट आला.
ते कोण होते तुमचे?
माझं पप्पा होतं.
तुमचे वडील आहे?
हां, वडील.
किडनीचे?
किडनीचं दोन्ही किडनी फेल झालेली. आता किडनीला जवळजवळ त्यांना एक 20-25 वर्ष काय होणार नाही, इतकं चांगलं झाले ते.
हं, हं. चालतंय.
आणि वहिनी माझी भाऊजाई, तिच्या पिशवीला
हं. हं.
अंडी असते अशी पाण्याची 3 गोळे होते, त्याच्यामुळं अंगावरनं पांढरं जात होतं.
हं.
इतकं घाणेरडं वास सुटत होतं, त्याच्याजवळ कोण उभं राहत नव्हतं. जवळजवळ 3-4 लाख रुपये कराड दवाखान्यामध्ये घातलं, पण त्यांना जरासुद्धा फरक नाही. असं होत होत जर पिशवीला जर कॅन्सर झालं, त्याची पण गॅरंटी सांगितली होती डॉक्टरनं. आत्तीनं सांगितलं इकडं या, बघू काहीतरी औषध घेऊ आयुर्वेदिक, म्हणून आम्ही इथंपर्यंत आलो.
हं.
त्याचं औषध केलं 15 दिवसात. 15 दिवसात जी फुगी होती 3, ती तिन्हीचे तिन्ही फुगे आयुर्वेदिक औषधनं कमी होऊन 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 ती संपूर्ण क्लिअर झालं. आणि अंगावरून पांढरं जात होतं ती पण बंद झालं.
हं, हं.
आणि एक विषय त्याला मुतखडा होता ती पण संपला, म्हणजे पूर्णपणे खडा पडला आणि त्याला बरं वाटलं. आणि त्याला आता कॅन्सरची काही घातक नाही.
हं, हं. ॲड्रेस दाखवा बरं.
ही पत्ता आहे, ॲड्रेस, म्हणजे ही परमेश्वरने दिलेले देण आहे म्हणायचं. जर तुम्ही हे जर लाभ घेऊन तुम्ही ह्या मार्गाला जर आला तर खरंच तुम्हाला नवीन जीवदान मिळेल. परमेश्वरने दिला एक आणि ही डॉक्टर देणारी दुसरा. तुम्ही जर ह्याला चांगला नाही, फरक पडत नाही म्हणून जर तुम्ही मन नाराज जर केला आणि तुम्ही जर ह्या मार्गाला जर नाही आला तर पुन्हा काय होईल ते तुम्हाला दाद नाही. पण एक गरिबाखंड एवढं चांगलं झालेलं, एवढं जे मी विषय दाखवला का की आमचं कुटुंबात चांगलं झालं, तेवढं तुमचं बी चांगलं होईल ना.
जवळ जवळून या.
कुठंतरी तुम्ही गरिबाचं नाव तरी काढशील की बिचारीने हे सांगितलं ते खरं आहे. म्हणून खरंच मी तुम्हाला विनंती करतो, एवढा त्रास असताना पण डोळे झाकून बसू नका, कुठं बाहेर दवाखान्यात जाऊ नका, कुठं पैसे वेस्ट करू नका.
हं.
ह्या मार्गाला यायचं. ही पत्ता आहे, पत्त्यावर नंबर आहे, सगळं आहे, पाटण रोडवर आहे. यायचं, चौकशी करायचं, औषध सांगितल्याप्रमाणे घ्यायचं, मग माणूस आपलं आपलं पदरात पडेल. एवढीच माझी कृपा आहे.
अच्छा.